छत्तीस जिले छत्तीस न्यूज जी नाइन महाराष्ट्र उत्तर तुम्हारा प्रश्न ये बच्चों के खेलने की चीज नहीं हाथ कट जाए तो खून निकल आता है नाशिक शहराचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी नाशिक शहरात कोणत्याही प्रकारचे गुन्हे घडू नये म्हणून पोलीस प्रशासनाला नेहमीच अलर्ट राहायला आदेशित केलं असं असताना सुद्धा पोलीस आयुक्त हद्दीत सराईत गुन्हेगार हत्यार बाळगून दहशत पसरवणे गुन्हेगार यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले आदेश येताच पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव सहाय्यक पोलीस आयुक्त सीतारामजी कोल्हे यांनी गुन्हे शाखा गुन्हेगारांचा शोध घेण्यासाठी पथक रवाना केले गुंडाविरोधी पथकातील पोलिस अंमलदार प्रदीप ठाकरे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली आहे की इंस्टाग्राम अकाउंटवर दीपक यादव नावाच्या व्यक्तीने दहशत निर्माण करण्यासाठी तलवार हातात घेऊन फोटो पोस्ट व्हायरल केल्याची माहिती प्राप्त झाली आहे तात्काळ शहरातील पोलिसांनी गुन्हेगारांचा शोध घेऊन त्याला सातपूर रिंग रोड संजीवनगर इंडियन ऑइल पेट्रोल पंपाच्या समोर असलेल्या रोलिंग सेंटर येथून अटक करण्यात आली आहे सदर गुन्हेगार एका दुकानात मजूर म्हणून काम करत होता त्यावरून गुंडाविरुद्ध पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांनी अंमलदार मलंग गुंजाळ प्रदीप ठाकरे मिलिंद जगताप गणेश भागवत आणि गणेश नागरे यांनी सदर ठिकाणी कार्यवाही केली आहे सराई गुन्हेगार मिलिंद जगताप वर्ष नाशिक यांच्या तलवार आणि लोखंडी कुट्टी ताब्यात घेण्यात आली आहे या इसमानं बेकायदेशीर दहादार तलवार आणि गुप्ती घेऊन दहशत पसरवली होती नाशिक शहर म्हणाई आदेशाचा भंग केल्यामुळे हो त्याच्याविरुद्ध शस्त्र अधिनियम नवे अंबड पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आहे ही कामगिरी संदीप कर्णिक पोलीस आयुक्त नाशिक प्रशांत बच्चाव पोलीस उपायुक्त शीतारामजी कोल्हे सहाय्यक पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडा पदकाचे पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते पोलीस अंमलदार मलंग गुंजाळ दादाजी पवार राजेश सावकार सुनील आडके प्रदीप ठाकरे मिलिंद जगताप गणेश भागवत अक्षय गांगोडे गणेश नागरे यांनी ही संयुक्तरित्या कामगिरी केली आहे माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप स्री, कर्णिक साहेब यांनी आमच्या गुंडी विरोधी पथकांना नाशिक शहरातील गुन्हेगार रेकॉर्डवरील गुन्हेगार तसेच गँग इस्टिट्यूटर यांच्यावर नजर ठेवून त्यांना त्यांच्या हालचालीवर नजर ठेवण्याबाबत सूचना दिल्या दिल्या होत्या परंतु त्याचबरोबर सोशल मीडियावर जे आताचे जे आधुनिक आधुनिकतेचा वापर करून व्हॉट्सअप ट्विटर किंवा फेसबुक अशावर आपली आपली दहशत निर्माण करतात काही गुन्हेगार त्यांच्यावरही नजर ठेवून कारवाई करण्याबाबत आदेश दिले होते त्याप्रमाणे कुंडाविरोधी पथकाचे पोलीस आमदार प्रदीप ठाकरे यांनी ट्विट इंस्टाग्रामवर दीपक यादव नामक एक इसम याने ट्विटरवर त्याचा तलवारीसह फोटो अपलोड करून अपलोड करून लोकांना दहशत निर्माण होईल म्हणून त्याचं त्या परिसरामध्ये दहशत निर्माण लोकांना धाक दाखवा वगैरे काहीतरी त्याचा उद्देश असेल अशा प्रकारे त्याने अपलोड केला आम्ही त्याच्यावर Uh, सदरच्या इंस्टाग्राम व्हॉट्सअप किंवा फेसबुकवर बघत असताना प्रदीप यास हा फोटो आढळला त्यावरून आमच्या गुंडाविरोधी टीम uh, यांनी मान्य पोलीस उपायुक्त श्री uh, बच्चाव सर गुन्हे व मान्य साहेब पोलीस आयुक्त श्री डॉक्टर कोल्डे सर uh, गुन्हे uh, यांना सदरची माहिती देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे आम्ही uh, स्वतः सर मलंगुजार पी के पवार सावघात सावकार आडखे अक्षय गांगुर्डे प्रदीप ठाकरे मिली जगताप भागवत नागरे सह सापरावरचून दीपक यादव या इसमास ताब्यात घेतले त्याच्याकडून इंस्टाग्राम इंस्टाग्रामवर अपलोड केले फोटोबाबत माहिती घेऊन त्याच्याकडून एक तलवार आणि एक गुप्ती असे दोन हत्यार जप्त करण्यात आले त्याच्याकडून प्राथमिक तपासामध्ये असे दिसून आले की त्याला फक्त त्या परिसरामध्ये दहशत निर्माण करून लोकांना आपलं तिथल्या स्थानिक मुलांना किंवा लोकांना दाखवायचं होतं की मी एक हे करतो हा मोर्चा उत्तर प्रदेश बिहारचा असून महाराष्ट्रामध्ये इथं मजुरीच्या किंवा वेल्डिंगच्या कामासाठी तो आलेला होता तर त्याचा काय उपयोग करणार होता किंवा त्याचे कोण साथीदार आहेत आणखीन त्याची विचारपूस करून आम्ही पुढील तपास करत आहोत परंतु यामधून एक असं निष्पन्न होतं की मान्य पोलीस आयुक्त सरांनी जे आम्हाला आदेशित केलं आहे की ट्विटर व्हॉट्सअप इंस्टाग्राम फेसबुक याच्यावर लक्ष ठेवून गुन्हेगार जे समाजामध्ये त्यांचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी निर्णय पोस्ट टाकतात त्याच्यावर निर्णय लक्ष ठेवून कारवाई करण्याबाबत जे आदेश दिले त्याप्रमाणे आम्ही यापुढे कायमस्वरूपी अशा सोशल मीडियावर नजर ठेवून आहोत आणि गुन्हेगारावर त्यांना त्यांनी समाजामध्ये शांतता राखावी किंवा कोणताही तेढी निर्माण करू नये यासाठी आम्ही काय कटिबद्ध आहोत तरी आपल्या न्यूजमार्फत त्यांना संदेश जाणं गरजेचं आहे की त्यांनी असे कोणतेही अक्षर आक्षेपार्ह किंवा लोकांना भीती वाटेल असे कोणतेही हे करू नये सदर आरोपीने जे तलवारीसह फोटो टाकला होता अपलोड केला होता त्यावरून त्या ताब्यात घेऊन आम्ही कारवाई त्याच्यावर गुन्हा दाखल करून कारवाई करत आहोत सदरचा दीपक रंगीलाल यादव वय एकोणीस वर्ष हा अंबड हद्दीतील चिंचोळी चौकी हद्दीत म्हाडाबीडीमध्ये मिळून आला असून त्याच्यावर चिंचोळी पोलीस चौकी येथे गुन्हा दाखल करून पुढील कारवाई करीत आहोत सदरची कारवाई ही मान्य पोलीस आयुक्त श्री संदीप कर्निक सर मान्य पोलीस उपायुक्त गोनी श्री बचाव सर मान्य सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री कुंडेर मार्गदर्शन खाली गुंडा विरोधी पत्र मैं दीपक यादव अपने नाम की दहशत फैलाने के लिए तलवार हाथ में लेकर फोटो खिंचाई थी मेरे को नासिक के गुंडा गोट ने गिरफ्तार कर लिए हैं मेरे से बहुत बड़ी गलती हो गई है आप भी प्लीज ऐसा गलती मत करें न्यूज जीनियन महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशिद मुलतानी नाशिक